पाली खोपोली मार्गावर पोलीस उपनिरीक्षक प्रवीण धडे यांच्या कारचा अपघात. प्रवीण धडे यांच्यासह आई, पत्नी, दोन मुलं गंभीर जखमी. पाली खोपोली मार्गावर महामार्ग पोलीस केंद्र महाडचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक प्रवीण धडे यांच्या कारला टेम्पोने जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात प्रवीण धडे यांच्यासह पत्नी, आई आणि दोन मुलं गंभीर जखमी झाले आहेत. पाली खोपोली मार्गावरून महामार्ग पोलीस केंद्र महाडचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक प्रवीण धडे आपल्या कारने कुटुंबासमवेत पाली ते खोपोली असा प्रवास करत असताना शेंबडी गावाजवळ टेम्पोने ओव्हरटेक करताना कारला जोरदार धडक दिली. दत्तात्रय शेडगे, संवाद मराठी लाईव्ह, खोपोली.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.